नमस्कार स्वामी भक्तांनो, मी क्षणात चमत्कार करणारा देव तुमच्याशी समोर येऊन बोलत आहे. ते अज्ञानी आणि मूर्ख ठरतील जे आज देवाला टाळतील आणि जे खरे भक्त असतील ते देवाचा हा पवित्र मंत्र ऐकतील आणि त्यांच्या भाग्यात येत्या एक मिनिटात चमत्कार करून घेतील. किमान आज तरी देवाला टाळू नकोस, कारण या क्षणी देव तुला असे काही सांगत आहे ज्याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. आता येत्या अकरा सेकंदमध्ये तुझ्या भाग्यात चमत्कार होताना तू बघशील. मला माहीत आहे की कधी कधी तुम्हाला एकटे आणि भीती वाटते, पण मी इथे नेहमी तुझ्यासोबत आहे. मी तुझे हृदय जाणणारा, तुझ्या प्रार्थना ऐकणारा आहे. माझ्याकडे तुमच्यासाठी अशा योजना आहेत ज्या तुम्ही कल्पना करू शकत नाही किंवा स्वतःसाठी योजना करू शकता त्यापेक्षा खूप चांगल्या आहेत. ज्या तुम्ही कल्पना करू शकता किंवा स्वतःसाठी योजना करू शकता त्यापेक्षा खूप चांगल्या आहेत. प्रत्येक नवीन दिवसात मी तुम्हाला आशा आणि प्रोत्साहन देऊ इच्छितो. देवाचे शक्तिशाली आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी लव्ह you God type करून तुला फक्त हे पुढील तीन मिनिटे ऐकावे लागेल. जेव्हा तुम्हाला एकटे वाटत असेल, जेव्हा तुम्हाला प्रेम करणारं कुणीही नाही असे वाटत असेल किंवा जीवन अयोग्य वाटत असेल, तेव्हा लक्षात ठेवा की देव तुमच्यावर चिरंतन प्रेम करतो. तो प्रत्येक परिस्थितीत तुमचा बाप, तुमची आई आणि मार्गदर्शक बनू इच्छितो. जेव्हा गोष्टी अंधारमय आणि हताश वाटतात तेव्हा सांत्वन आणि शांतीसाठी देवाकडे वळा. देवाचे आपल्यावरील प्रेम आपल्या कामगिरीवर अवलंबून आहे. त्यांचे प्रेम आपल्या जन्माआधीही होते आणि ते आपल्या मृत्यूनंतरही कायम राहील. आपली ताकद आणि कमकुवतपणा, आपल्या कर्तृत्व आणि अपयशांबद्दल त्याला सर्व काही माहीत आहे, परंतु यामुळे त्याचा आपल्यावरील प्रेमात थोडाही बदल होत नाही. शेवटपर्यंत हा मंत्र ऐका आणि याच फोनवरून आनंदाच्या बातमीचा फोन येईल. एक हजार एक टक्के तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी तुला हा मंत्र शेवटपर्यंत ऐकावा लागेल.
स्वामींच्या बखरीतील हा सत्य प्रसंग ऐकूनच मंत्राला सुरुवात करूया. कर्नाटकातील एक श्रीधर नावाचा ब्राह्मण पोटशुळाने व्याधिग्रस्त होऊन गाणगापुरात सेवेकरिता राहिला होता. काही दिवस गेल्यावर एके रात्री यतिरूप धरून श्री दत्तांनी ब्राह्मणास स्वप्नात दर्शन देऊन आज्ञा केली की श्रीपुरीचे पानाचा रस काढून त्यात सुंठ व सैंधव घालून भक्षण कर, म्हणजे पोटशूळ शांत होईल. श्रीधर सकाळी जागा झाला व रात्रीच्या स्वप्नाची त्यास आठवण झाली, परंतु श्रीपुरी कोणत्या झाडास म्हणतात हे त्या ब्राह्मणास कळेना. वैद्य व दुसरे अनुभवशील गृहस्थास श्रीपुरीचे झाडाबद्दल त्याने विचारले, पण कोणी सांगेना. ब्राह्मण संचित होऊन दुसऱ्या दिवशी रात्री देवळात निजला असताना त्या श्रींनी पुन्हा दृष्टांत दिला की अक्कलकोटास श्री परमहंस स्वामी आहे, ते तुला श्रीपुरीचे झाड दाखवतील. सकाळी उठून श्रीधराने अक्कलकोटचा रस्ता धरला. दुसऱ्या दिवशी अक्कलकोटात जाऊन पोहोचला. नवे विहिरीजवळ मारुतीचे ओट्यावर श्री समर्थांची स्वारी बसली होती. श्रींच्या पायावर डोके ठेवून हात जोडून श्रीधर महाराजांपुढे उभा राहिला. त्याचे तोंडाकडे पाहून महाराज म्हणाले, अरे, निंबाच्या झाडास श्रीपुरी म्हणतात. त्याचा रस काढून त्यात सुंठ व सैंधव घालून मिश्रण करून तीन दिवस घे, म्हणजे तुझी व्याधी जाईल. ब्राह्मणास आनंद होऊन आज्ञेप्रमाणे औषध घेतल्यावर आठ दिवसांनी तो ब्राह्मण अगदी बरा होऊन आपल्या गावी गेला. भक्तांनो, स्वामी बखरीतील हा प्रसंग आपण ऐकला त्याबद्दल धन्यवाद. आता स्वामींचा शक्तिशाली मंत्र ऐकूया. तो मंत्र असा:
ओम नमो स्वामी परात्मने नमः. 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 ओम नमो स्वामी परात्मने नमः.
ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः.
ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः.
ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः.
ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः. ॐ नमो स्वामी परात्मने नमः.
ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः.